लगेच राऊंड मारून गाडीला राऊंड मारणे
ए पप्पू, पप्पू, ए पप्पू,
अरे थांब की.
थांब.
तुम्हाला सगळे रेकॉर्ड केलेले आहेत.
पप्पू चल, पप्पू चल, चल चल चल.
प्रत्येकाला स्वातंत्र्य त्याला काय हा, माझं मी तेच बोलतो साहेब, हे कंप्लेंट येईल.
हो बापू साहेब, माझ्या माझ्या गाडीत हप्ते दोन झाले, मला त्याचं माझ्या
ऐका ना दोन मिनिट, एक तो येईल आणि ऐका साहेब, एक एक दोन मिनिटं ऐका.
त्याला पाठवून दे.
मी इथं उभा राहिलो, एकदम पाच पन्नास पोरं येतात, राऊंड मारून गाडीच्या भोवती फिरतात. हे काय चाललंय? तर हे रेकॉर्डेड आहे सगळं. प्लीज याच्यावरती कारवाई करा. इलेक्शन आहे, इलेक्शन पिरियडमध्ये अशा पद्धतीनं दमदाटी करणं आणि ते लोक मी तुम्हाला सगळे रेकॉर्डिंग देतो, त्यांच्यावरती कारवाई करा. ते पूर्वीची पार्श्वभूमी त्यांची तपासा.
आता इथं काय करा, इथं गर्दी करू नका.
जावा तुम्ही, जावा सगळे.
ठीक आहे, कोणी गर्दी करू नका.
एक दोन मिनिटांनी येईल तो, पाच मिनिटांनी.
नाही, तक्रार द्यायला येऊ द्यायला डायरेक्ट, जास्त इथं थांबू नका अजिबात.
तुला काय रेकॉर्ड करायचं?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.